बनवण्याचं काम डॉक्टरच्या मार्फत करून डॉक्टरवर प्रेशर आणायचं, डॉक्टरला वेळोवेळी त्यांचा गैरफायदा घ्यायचा प्रयत्न या पोलीस प्रशासनाने केला. मात्र ही शेतकऱ्याची लेक आहे, ती कष्टातून डॉक्टर झालेली लेक आहे, तिनं या पोलीस प्रशासनाच्या या दबावाला झुगारून टाकलं आणि तिथंच तिचा गेम झाला, तिथंच तिला धोका झाला आणि या पोलीस प्रशासनाच्या या धोक्याची ती बळी पडली, तिच्यावर अन्याय झाला आणि या अन्यायातून तिने आपला जीव दिलेला आहे. बांधवांनो, तिला जीव दिलाय आजपर्यंत अशी परिस्थिती आपल्याला माहिती, परंतु खरी परिस्थिती काय आहे याचा शोध हे गृहमंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांनी घ्यायचा आहे. आज पोलीस प्रशासन मुख्यमंत्र्याच्या ताब्यात आहे. पोलीस प्रशासनातील अधिकाऱ्याकडे तिने वरिष्ठ अधिकाऱ्याकडे तक्रार करून जर वरिष्ठ अधिकारी दखल घेत नसतील, वरिष्ठ अधिकारी पांघरून घालत असतील तर खालचे अधिकारी माजून जातात आणि खालच्या अधिकाऱ्याला जर वरच्या अधिकाऱ्याचं बळ मिळालं तर खालच्या पोलीस अधिकाऱ्यामार्फत तिचा बळी घेण्यात आलेला आहे. याच्यामध्ये पूर्ण सिस्टीम जबाबदार आहे, आरोग्य विभागाची सिस्टीम जबाबदार आहे, आरोग्य विभागाचे अधिकारी जबाबदार आहेत, पोलीस प्रशासनातील अधिकारी जबाबदार आहेत आणि सरकारमधील जे काही सत्ताधारी असतील किंवा विरोधी पक्षाचे लोक असतील त्या ठिकाणचे राजकीय लोक सुद्धा या ठिकाणी जबाबदार आहेत. या सर्वांची कसून चौकशी देवेंद्र फडणवीस यांनी करावी. देवेंद्र फडणवीस जर खरे जर खरे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असतील तर या गोष्टीचा तपास लावतील, एका शेतकऱ्याच्या एका गरीब शेतकऱ्याच्या मुलीला न्याय मिळवून देतील. आम्ही पत्रकार संघाच्या वतीनं सर्वात अगोदर प्रशासनाला निरोप दिलाय, प्रशासनाला आम्ही निवेदन दिलंय, मुख्यमंत्र्याला निवेदन दिलंय. आम्ही कधीच आम्ही कोण्या मोर्चामध्ये पत्रकार म्हणून फक्त बातमी घ्यायला येतो, पण या मोर्चामध्ये आम्ही सक्रिय सहभागी आहोत आणि जोपर्यंत संपदाताईला न्याय मिळत नाही तोपर्यंत आमची सर्व पत्रकार संघटना, सर्व पत्रकार बांधव या सर्व गोष्टीचा छडा लावण्याशिवाय मागे हटणार नाहीत. मी या सर्व परिसरातून आलेल्या गावकऱ्यांना विनंती करतो की जोपर्यंत आपल्या ताईला न्याय भेटत नाही तोपर्यंत आपण माघार घ्यायची नाही. अशाच पद्धतीचा लढा आपल्याला उभा करायचा. मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद व्यक्त करतो.
सरपंच रमेश काका यांना विनंती, आपण दोन शब्द.
मी सर्वप्रथम सर्वप्रथम आमची ताई डॉक्टर श्रद्धांजली आपलं या नात्याने प्रथम दोन तीनच मागण्या करणार आहे. माझी पहिली मागणी आहे की या प्रकरणात एस I T नेमली गेली पाहिजे आणि आमच्या ताईला न्याय भेटला पाहिजे. फडणवीस साहेब, तुम्ही चौकशी होण्याच्या आधी क्लीन चिट देताय, म्हणजे या भारतात संविधान.